श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर आता गणपती येऊन 4 दिवस झाले. आता उद्या म्हणजे 31 ऑगस्ट रविवार 2025 रोजी आहे गौरी पूजन म्हणजे गौरी आवाहन. उद्याच्या दिवशी गौरी आवाहनाचा शुभ मुहूर्त काय असेल, गौरी घेताना काय करावे काय नाही, हे सर्व, गौरीची पूजा कशी करावी, हे सर्व या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघावा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा आणि ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझा नवीन येणारा प्रत्येक व्हिडिओ बघायला मिळेल. गौरी आवाहन, ज्येष्ठ गौरी आवाहन ज्याला आपण म्हणतो ते उद्या म्हणजे 31 ऑगस्टला रविवारी येत आहे. आणि फक्त 3 दिवसाच्या गौराई आपल्या घरामध्ये, जिथं काही ठिकाणी महालक्ष्मी पण म्हटलं जातं, आपल्या घरामध्ये भरपूर बरकत, ऐश्वर, समाधान आणतात आणि त्या माहेरपणाला फक्त 2 दिवस येतात असं देखील म्हटलं जातं. बऱ्याच स्त्रिया आपल्या माहेरी गौराईसाठी जातात, पण आता सध्या हे होत नाहीये, कारण प्रत्येकाच्या सासरी पण गौराई असतात, त्यामुळे माहेरी कोणीही आता जात नाही. पण पूर्वीची ही पद्धत होती की माहेरवाशीण गौरीच्या सणाला आपल्या माहेरी जाते आणि इकडं नणंद जी असते ती आपल्या माहेरी येते, म्हणजे एकूण गौरी दोन्ही घरी बसतात. पण आता सध्या तसं होत नाहीये सध्या, कारण प्रत्येकाला प्रत्येकाचं एक रुटीन असतं, कामे असतात, त्यामुळं आपापल्या घरच्या गौरी प्रत्येकजण आपण बसवतं. तर गौरी आवाहनाच्या दिवशी सकाळी, आता उद्या आहे रविवार, त्यामुळे आपल्याला सगळ्यांना केस स्वच्छ धुवायचे आहेत आणि मिठाचं म्हणजे आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला चिमूटभर मीठ टाकायचं आहे. आता मीठ म्हणत असाल तर आपल्याकडे निगेटिव्हिटी रिमूव्हर, त्याचप्रमाणे नजर दोष आणि मॉपिंग सॉल्ट हे सगळे उपलब्ध आहे. तुम्हाला हवे असेल 7757949441 या आपल्या नंबरवर तुम्ही मेसेज करा. या सॉल्टनी, यामध्ये भरपूर आपण हर्ब्स वापरलेले आहेत आणि रेकी केलेली आहे, यामुळे तुमच्या अंगात असलेली निगेटिव्हिटी, मुलांना येणारा आळस, तुम्हाला येणारा आळस, घरातील निगेटिव्हिटी सगळं काही दूर होण्यास मदत होते. चला, आत्ताचा विषय हा नाहीये. तर सकाळी चिमूटभर मीठ उद्या सगळ्यांच्या पाण्यामध्ये घाला, म्हणजे अंगातला जे काही असेल ना निगेटिव्हिटी जरी असेल तर ती रिमूव्ह होण्यास आपल्याला मदत होईल. त्यानंतर डोक्यावरून म्हणजे केस धुवायचे का, तर हो, अर्थातच केस धुवायचे. पुढचा प्रश्न नेहमी येतो, ताई मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, पाचवा दिवस आहे, आम्ही गौराई घेऊ शकतो का? तर लक्षात घ्या, तसं म्हटलं तर पाचव्या दिवशीच तुम्ही गौराई घेऊ शकता, चौथ्या दिवशी गौरी आपण घेऊ शकत नाही, शेजारील कुणाकडून तरी बसवून घ्याव्यात आणि पाचव्या दिवशी तुम्ही सगळं काही करू शकता. आता कोणीच येणार नाहीये, ताई काय करू? तर चौथ्या दिवशी काही ठिकाणी दोनदा आंघोळ करून गौराई घेण्याची पद्धत आहे, पण ती मला फारशी ठीक वाटत नाही. म्हणजे मी ती कधी सांगत नाही व्हिडिओमध्ये, कारण ती पद्धत मला चुकीची वाटते. शेवटी आपल्याला देवधर्म करायचे आहेत तर ते नीट करावेत या मताची मी आहे. त्यामुळे पाचवा दिवस असेल तुम्ही अगदी अवश्य गोमूत्र शिंपडा, आंघोळ करा डोक्यावरून आणि तुम्ही गौराई बसवू शकता, गणपतीला पण स्पर्श करू शकता. आता पुढं कायम येणारा प्रश्न, गरोदर महिला. गरोदर महिला सुद्धा गौरी बसवू शकतात, काहीही प्रॉब्लेम नाही. फक्त आपल्याला झेपेल तेवढे वाकावे, झेपेल तितकंच उभं राहावं आणि झेपेल तितकंच करावं. कंटाळा आला थोड्या वेळ बसावं आणि उपवास वगैरे कुठलाही उद्या धरायचा गरज नाहीये. त्याच्या पुढचा प्रश्न मी सगळे का कव्हर करते, कारण कमेंट्स येतात. सुतक असणाऱ्यांनी यावर्षी गौरी, म्हणजे आता तुम्हाला जर 12 दिवस झाले नसतील सुतकाला, 10, 11, 12 दिवस, तर गौरी तुम्ही यावर्षी बसवू नये. अगदी जवळचं सुतक असेल तर बिलकुलही आपल्याला गौरी बसवायची नाहीये. गौरी आपल्याला एकूण 4-5 घरात बसवता येते का? 4 भाऊ आहेत, 5 भाऊ आहेत, त्याचं उत्तर आहे नाही. गणपती तुम्ही प्रत्येक घरी बसवू शकता, पण गौरी एकाच घरामध्ये तुम्हाला कुठल्या तरी एकाच भावाने अर्थात बसवायची आहे. 2 ठिकाणी 3 ठिकाणी अशा गौराई कधी बसवू नयेत. तर चला आता गौराई घरात घेताना आपल्याला काय करायचं आहे, तर सगळ्यात आधी आपण शुभ मुहूर्त जाणून घेऊयात, जो आपला उद्याचा गौरी बसवण्याचा शुभ मुहूर्त आहे. उद्याचा गौरी आवाहनाचा शुभ मुहूर्त सकाळी 5:59 ते संध्याकाळी 6:01, म्हणजे जवळजवळ 12 तासाचा कालावधी आपल्याला मिळत आहे. यामध्ये फक्त भर दुपारी 12 ते 12:30 हा कालावधी सोडून सकाळी 5:59 ते संध्याकाळी 6:01 या वेळेमध्ये तुम्ही गौराई आवाहन म्हणजे गौराई घरामध्ये घेऊ शकता. आता ज्यांच्याकडे साडीच्या गौराई असतात त्यांनी सगळ्यात आधी सगळी ती तयारी करावी. आपलं जे काही खालचं डेकोरेशन आहे, स्टँडला साड्या नेसवणं, बॉडीला साड्या नेसवणं, हे सगळं करायचं आहे. त्यानंतर गौराईचे मुखवटे असतात, ते एका ताटामध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस ठेवायचे आहे आणि त्यामध्ये तुम्हाला मुखवटे ठेवायचे आहेत. बऱ्याच ठिकाणी म्हणजे पत्रींच्या गौरी असतात, खड्यांच्या गौरी असतात, जे काही तुमच्या घरची पद्धत. आता त्या पद्धती मी इथं सांगत नाही कारण खरंच प्रत्येकाच्या वेगळ्या असतात. तर गौराई कुठून घ्याव्यात, तर गौराई शक्यतो विहीर, नदी या ठिकाणावरून आणायच्या असतात. आता हे शक्य आहे का, तर बिलकुल शक्य नाहीये. म्हणून आपली पाण्याची मोटर जिथं असेल तिथून, आपला पाण्याचा नळ जर बाहेर एखादा असेल तिथून, हेही नसेल. आता अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्यांनी काय करावे, अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्यांनी तुळशीपासून गौरी आत घ्याव्यात. गौरी आत घेण्याच्या आधी सगळे घर स्वच्छ करावे, म्हणजे केर, फरशी सगळं करावं. एक हात कुंकवाचा, एक हळदीचा असे व्यवस्थित पावले उठवून घ्यावी. आणि गौराई घरात येताना असं जे काही म्हणतात ते सगळ्यांना माहीत आहे. आल्या आल्या गौरी सोन्याच्या पावली त्या ठिकाणी टेकवायच्या. परत जिथून आपण गौरी घेतो, जसं की तुळशीच्या इथे, तिथे रांगोळी काढायची, गौरीचे मुखवट्यांचे चेहऱ्यावर डोक्यावरून ब्लाऊज पीस ठेवायचा, आरती म्हणायची. त्यानंतर गौराई आपल्याला घरात घ्यायच्या आहेत. गौरी घरात घेतल्यावर सगळं घर आपल्याला गौरायांना दाखवायचंय, कारण नंतर त्या स्थानापन्न होतात. गौरीची कोणत्याही प्रकारची प्राणप्रतिष्ठा करायची नसते, म्हणजे नाहीच करत, ती पद्धतच नाहीये. त्यानंतर जे काही आपण तिथं सगळा शृंगार केला असेल तिथे गौरीचे मुखवटे सावकाश ठेवावेत आणि त्यानंतर गौरींचे पूजन म्हणजेच हळदी कुंकू, गजरे, तुम्हाला पानविडा, छोटं बाळ ठेवतात ते, दोघींना दोन ओट्या, जे काही तुमच्याकडे पद्धत. आता मी हे जास्त डीपमध्ये का सांगत नाहीये, कारण प्रत्येक ठिकाणच्या पद्धती वेगळ्या असतात. उद्या कोणता नैवेद्य असतो तर मातेला शेपूची भाजी आणि भाकरी, गणपती सगळ्यांनाच वरण भात, शेपूची भाजी, काही ठिकाणी मिक्स भाजी असते, भाकरी भाजी भात, दही भात आणि हे सगळा जो आहे तो नैवेद्य दाखवावा. नैवेद्यामध्ये तुळशीचं पान चुकूनही ठेवू नये, कारण गणपती बाप्पांना आपल्या तुळसी वर्ज्य आहे. अशा पद्धतीने गौरीचे आवाहन तुम्हाला करायचे आहे. आता पूर्वीची पद्धत सांगते. जो हा भाग असतो ना गौरीचा, तिथे मिठाई, काहीतरी गोड पदार्थ ठेवला जायचा. गौराईच्या हातामध्ये पैसे ठेवा, म्हणजे आपल्याकडे धन, म्हणजे भरपूर धन येतं. जितकं सजवता येईल तेवढं गौरायांना सजवा. गौरीच्या सणा दिवशी म्हणजे परवा दिवशी हळदी कुंकवाला भरपूर स्त्रिया एकत्र बोलवा, कारण तेवढ्याच निमित्ताने आपल्याकडे हळदी कुंकू होते आणि अर्थातच ते खूप शुभ देखील असते. तर अशा पद्धतीने आपल्याला गौरीचे आवाहन करायचे आहे. जास्त माहिती दिली नाही, कारण प्रत्येक ठिकाणच्या पद्धती खूप जास्त वेगळ्या आहेत. कुणाकडे गंगा गौरी असतात, कुणाकडे नुसते मुखवटे बसवतात. म्हणजे खरं सांगते, जसं देश वेश बदलतो ना, तसं प्रांत बदलेल तशा तशा पद्धती बदलतात. म्हणून मी माझं जे आहे किंवा आमच्याकडे जसं काही आहे त्या पद्धती मी तुम्हाला सांगणार नाही. आपापल्या पद्धतीने आपापल्या घरातील मोठ्या लोकांना विचारून त्यांचा सल्ला घेऊन व्यवस्थित पद्धतीने गौराई अशा पद्धतीने बसवाव्यात. तर चला, गौरी गणपतीच्या सणाच्या म्हणजे गौरी गणपतीच्या उत्सवाच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि खरंच गौराई घरात नसल्या की थोडंसं वाटतं, आता मला गणपती बसवलाय, खूप आनंद झालाय, पण गौराईची अर्थातच आठवण होते. पण तुमच्या सगळ्या गौरायांना माझ्याकडून नमस्कार सांगा आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे आणि सगळ्यांच्या घरामध्ये ज्यांना जे हवं ते सुख मिळू दे, मुलांचं सगळ्यांचं चांगलं होऊ दे, याच प्रार्थनेपासून आपला आजचा व्हिडिओ थांबवते आणि पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.